श्री गणेशाय नमः. ओम नमो जी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादिसिद्धा आनंदवन विलासा माया चक्रचालका अविनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या मनोजदमना मनमोहना कर्ममोचका विश्वंभरा जेते सर्वदा शिवस्मरण तेते भुक्ती मुक्ती आनंद कल्याण नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी संकेते अथवा हास्य करून भलत्या मिशे घडो शिवस्मरण नकळता परिसलोहा लागून झगडता सुवर्ण करीतसे न कळत प्रांशिता अमृत अमरकाया होत यथार्थ औषध नेणता भक्षित परी रोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा निज जनतारक आत्मरामा चराचर फलांकित कलद्रुमा नामा अनामा अतीता हिमाचल सूता मनरंजना स्कंदजनका शफरी ध्वज दहना ब्रह्मानंदा भाललोचना भभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा तत्पुरुषा ईशाना ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा गिरिजारंगा गिरीशा धराधरेंद्र मानस सरोवरी तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी तव अपार गुणांसी परोपरी सर्वदा वर्णिती आम्नाय न कळे तुझे आदी मध्यावसान आपणची सर्व करता कारण कोठे प्रगटशी याचे अनुमान ठाई न पडे ब्रह्मादिका जाणोनी भक्तांचे मानस ते तेची प्रगटशी जगन्निवास सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालिसी सदाशिव ही अक्षरेचारी सदा उच्चारी ज्याची वैखरी तो परम पावन संसारी होऊनी तारी इतरांते. बहुत शास्त्रवक्ते नर प्रायश्चितचो करिता विचार परी शिवानाम एक पवित्र सर्व प्रायश्चित्ता आगळे नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत त्यांची सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा जय जयाजी पंचवदना महापापद्रुम निकृंतना मद मत्सर कानन दहना निरंजना भवहारका हिमाद्रिजा माता गंगाधरा सुहास्यवदना कर्पूरगौरा पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषशमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा अहिभूषणा नंदिवाहना अंधकमर्दना दक्ष प्रजापती मखभंजना दानवदमना दयानिधे जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी धरेंद्र नंदिनीवरा त्रिपुरमर्दना कैलासविहारा तुझ्या लीला विचित्र. कोटी भानुतेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधिप्रिया भूतादिनाथा मूर्तामूर्त त्रयमूर्ते परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदशनेत्रा पशुपते पयः नेत्र पयः फेनगात्रा परमंगल परब्रह्मा जय जय श्री ब्रह्मानंदमूर्ती तं वंद्य भोळा चक्रवर्ती शिव योगी रूपे भद्रायुपती अगाध नीती कथिलीस जय जय भस्मोल्लितांगा योगी ध्येया भवभय भक्त भवभंगा सकलजन आराध्यलिंगा नेई वेगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक आश्रम धिक गृहपुर उत्तम आणि दानधर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्यांसी शिव शिव छंद निरंतर त्यांसी जिंकिले कळीकळा. जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियांचे चित्त विषयी गुंते अहोरात तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैचे. काम गज विदारक पंचानना क्रोधजल प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन कृशाना दंभ नगभेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्त्य महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागम वंद्या जिनोद्धारा रुंडमालांकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदाशिवलीलामृत पठण किंवा श्रवण करती पै. सूत सांगे शौनका प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करती त्यांच्या पुण्यासी नाही गणती ती जगती धन्य ते. जे करीती रुद्राक्ष धारण त्यांसी वंदिती शक्रद्रुहिण केवळ तयांचे घेता दर्शन तरती जन तत्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अणुमात्र तो अत्यंत जाणुनी अपवित्र. लेईले नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रेताची. जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशुसमान. मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयांचे. शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापांचे. ऐसे महात्म्य शंकराचे निगमागम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव ज्यासी वंदिती कमलोद्भव गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादिकंद विश्वंभर दयाब्धी. जो पंचमुख दशनयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुरमर्दन भेदातीत भूतपती. तो तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षी भोळे भाविका. ऐसी कीर्ती अलौकिका गाजतसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुझ लागून शरण रिघालो असे मी दीन. तरी या संकटांतून काढूनी पूर्ण संरक्षी. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर ह्या 42 ओव्या समग्र शिवलीलामृताचे होय सार. श्रोती निरंतर परिसाव्या. सकळ शिवलीलामृताचे आणि ह्या 42 ओव्यांचे श्रवण पठण केल्याचे फळ असे समान. जेवी इक्षुरस गाळुनी शर्करा काढीजे त्यातुनी तेवीच हे शिवलीलेतुनी सार काढिले सज्जनार्थ. कोणी व्यवहारी गुंतत म्हणून वाचवेना सर्व ग्रंथ. कित्येक ते आळस करीत ग्रंथ विस्तृत म्हणूनिया. हे जाणोनी अंतरात शंकर आज्ञे नित्य पठनार्थ श्री शिवलीलेच्या सारभूत ऐशा ह्या ओव्या रचियेल्या. नित्य समस्त नोहे पठण तरी 42 ओव्या संपूर्ण वाचिता शुद्ध भावे करून मनोरथ पूर्ण होतील.